नमस्कार खिल्लार बांधवांनो व शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Maharashtrach Khillar Son या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, खिल्लार बैलांचं खच्चीकरण. बैलांच्या शेतीकाम आणि वाहतुकीसाठी खच्चीकरण किती महत्त्वाचं आहे हे आपण या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. या प्रक्रियेबाबत अनेक शंका असतात. आज आपण खच्चीकरण म्हणजे काय, का करावे, कधी करावे आणि ते कोणत्या वयात कसे फायदेशीर असतं यावर सविस्तर चर्चा करू. खच्चीकरणाची संपूर्ण पद्धत आणि त्यानंतर बैलाला होणाऱ्या त्रासाबद्दलही माहिती घेऊ. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. पहिला मुद्दा आहे मित्रांनो, खच्चीकरण म्हणजे काय? खच्चीकरण म्हणजे बैलांचे अंडकोश शस्त्रक्रियेच्या माध्यमातून काढून टाकण्याची प्रक्रिया होय किंवा अंडकोशाचा रक्तप्रवाह कायमस्वरूपी बंद करण्याची प्रक्रिया म्हणजे खच्चीकरण होय. खच्चीकरणामुळे बैल अधिक शांत आणि शारीरिकदृष्ट्या सक्षम बनतो. ही एक वैज्ञानिक प्रक्रिया आहे ज्यामुळे बैलामध्ये आक्रमकता कमी होते. खच्चीकरणामुळे बैलाचे टेस्टोस्टेरॉन हार्मोन कमी होतात, त्यामुळे त्यांचे वर्तन सुधारते. खच्चीकरण केलेल्या बैलांना अधिक काम करता येते. यामुळे बैल शेतीकामासाठी आणि माल वाहतुकीसाठी अधिक उपयुक्त होतो. खच्चीकरण हे पारंपरिक आणि आधुनिक पद्धतीने करता येते. खच्चीकरण केल्यानंतर बैलाच्या शरीराचा पोत सुधारतो आणि तो मजबूत होतो. ही प्रक्रिया सहसा प्रशिक्षित पशुवैद्यकीय किंवा अनुभवी व्यक्तींनी केली पाहिजे. योग्य पद्धतीने केलेले खच्चीकरण बैलाचे आरोग्य टिकवून ठेवते आणि संसर्गाचा धोका कमी करते. तर मित्रांनो, दुसरा मुद्दा आहे खच्चीकरण का करावे? बैलांना शांत आणि नियंत्रित ठेवण्यासाठी खच्चीकरण हे फायदेशीर ठरते. खच्चीकरणामुळे बैलाचा आक्रमकपणा पूर्णतः कमी होतो. खच्चीकरणानंतर बैल शेतीकामासाठी जास्त वेळ उपयोगात आणता येतो. बैलाची कार्यक्षमता वाढवण्यासाठी ही प्रक्रिया महत्त्वाची आहे. खच्चीकरणामुळे बैल सहज नियंत्रित होतो, ज्यामुळे काम सोपं होतं. आक्रमक बैल हे शेतकऱ्याला किंवा अन्य व्यक्तींना अपघाताला कारणीभूत ठरू शकतात. त्याच्यावर पर्याय एकच असतो की खच्चीकरण हे केलं पाहिजे. खच्चीकरणामुळे बैलांच्या मांसाचा भर चांगल्या प्रकारे होतो, त्यामुळे त्यांचं बाजार मूल्यही वाढतं. खच्चीकरणामुळे बैलांचं आरोग्य सुधारतं आणि ते दीर्घायुष्य होतात. खच्चीकरण केल्याने बैलाचा स्वभाव हा सौम्य होतो आणि तो माणसांना अधिक चांगल्या प्रकारे साथ देतात. यामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढते आणि अपघाताची शक्यताही कमी होते. तिसरा मुद्दा आहे मित्रांनो, खच्चीकरण कधी करावे? खच्चीकरणासाठी बैलाचं योग्य वय 6 महिने ते 2 वर्षे आहे. लहान वयात खच्चीकरण केल्यास परिणाम अधिक चांगले मिळतात. 6 महिने ते 12 महिनेच्या दरम्यान खच्चीकरण केले तर बैलाचा स्वभाव लवकर बदलतो. 2 वर्षानंतर खच्चीकरण केल्यास परिणाम हा मर्यादित राहतो. खच्चीकरण हे लवकर केल्यास बैल दीर्घकाळ कामासाठी सक्षम होतो. वय वाढल्यानंतर खच्चीकरण केल्यास बैलाच्या शरीराला जास्त त्रास होतो. योग्य वयात खच्चीकरण केल्यास बैलाच्या आरोग्यावर चांगला परिणाम होतो. खच्चीकरणासाठी वसंत ऋतू हा सर्वोत्तम काळ आहे. योग्य वेळेत खच्चीकरण न केल्यास बैलाच्या वर्तनात बदल होण्यासाठी अधिक वेळ लागतो. खच्चीकरण नेहमी अनुभवी व्यक्तींनी किंवा पशुवैद्यकाने केलं पाहिजे. तसेच खच्चीकरण केल्याने बैलांना कमीत कमी 2 ते 3 महिने आरामदायी वातावरण असलं पाहिजे. तसेच दुसरा मुद्दा आहे मित्रांनो, खच्चीकरण कोणत्या वयात केल्यास काय फायदे होत व काय तोटे होतात? लहान वयात खच्चीकरण केल्यास बैलाचा स्वभाव लवकर सुधारतो. तसेच 6 महिने ते 2 वर्षे या वेळेत खच्चीकरण केल्यास बैलाला कमी वेदना होतात. वय वाढल्यानंतर खच्चीकरण केल्यास संसर्गाचा धोकाही वाढतो. तसेच योग्य वयात खच्चीकरण केल्यास बैल अधिक कष्टक्षम होतो. उशिरा खच्चीकरण केल्यास बैल आक्रमक राहण्याची शक्यताही अधिक असते. लहान वयात केलेले खच्चीकरण बैलाच्या वाढीसाठी चांगले ठरते. लहान वयात खच्चीकरण झाल्यास बैल शेतीसाठी जास्त चांगला ठरतो व अपघाताची शक्यताही कमी असते. तसेच मोठ्या वयात खच्चीकरण केल्यास बैलाला जखम भरायला हा जास्त वेळ लागतो. पुढचा पाचवा मुद्दा आहे मित्रांनो, खच्चीकरणाची प्रक्रिया आणि त्यानंतरची काळजी. खच्चीकरण प्रक्रियेत बैलांचे अंडकोश हे चिमट्याने आवळले जातात किंवा सर्जिकल पद्धत वापरून ते काढून टाकले जातात. प्रक्रिया करताना बैलाला वेदना कमी करण्यासाठी औषधोपचार केले जातात. तसेच चिमटा लावून अंडकोश आवळल्याने रक्तप्रवाह थांबतो आणि काही दिवसात त्याचा आकार लहान होऊन ते वरती चमड्याला जाऊन चिकटतात. तसेच सर्जिकल पद्धतीत अंडकोश काढून टाकल्यानंतर टाके घालून जखम ही बंद केली जाते. खच्चीकरणानंतर बैलाला हलका ताप येऊ शकतो, पण तो औषधामुळे लवकर ठीक होतो. खच्चीकरणानंतर 5 ते 10 दिवस बैलांना विश्रांती द्यावी. खच्चीकरणानंतर जखमेवर निर्जंतुकीकरण केलेले औषध लावावे. बैलाला चांगला चारा आणि पोषणमूल्य असलेले खाद्य द्यावे. जखम भरल्यावर बैलांना पुन्हा कामासाठी वापरावे. ह्यातली पारंपरिक व जुन्या काळापासून चालू आलेली प्रक्रिया म्हणजे बैलाचे अंडकोश हे चिमट्याने आवळणे. ही पद्धत अत्यंत सोपी असते आणि बैलाला हा जास्त त्रास होत नाही आणि याच्यामुळे इन्फेक्शन होण्याची शक्यता ही खूप कमी असते. त्यामुळे ही प्रक्रिया जास्त करून खिल्लार पालक आणि शेतकरी ही अंमलात आणत असतात. मित्रांनो, खच्चीकरण ही एक महत्त्वाची प्रक्रिया आहे जी बैलांच्या आरोग्यासाठी आणि कार्यक्षमतेसाठी आवश्यक आहे. योग्य वयात योग्य पद्धतीने आणि योग्य काळजी घेतल्यास खच्चीकरणाचे सर्व फायदे मिळतात. हा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या प्रश्नांसाठी किंवा अभिप्रायांसाठी कमेंट करा. एवढंच मित्रांनो, पुढील व्हिडिओत पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.